सभा क्रमांक पाच ठोकळनगर इथं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विधायक निधीतून करण्यात आलेल्या ड्रेनेज लाईन कामाचं लोकार्पण तसेच सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाच्या शुभारंभाचा सोहळा सोमवार एक डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाला उद्घाटनाचे मान्यवर पद नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी भूषवले त्यांच्या हस्ते रस्ता कॉन्क्रिटीकरण आणि ड्रेनेज लाईनचं कार्य अधिकृतरित्या सुरू करण्यात आलं आहे या कामासाठी सुमारे दीड कोटी रुपयांचा निधी आमदारांच्या प्रयत्नातून उपलब्ध झाल्याचं डॉक्टर देशमुख यांनी सांगितलंय या निधीतून रस्ते ड्रेनेज तसेच मेंगाडे नगर परिसरातील विविध रस्त्यांचं काम हाती घेण्यात येणार आहे परिसराच्या विकासासाठी ही कामं अत्यंत महत्वाची ठरणार असल्याचं ते म्हणाले या कार्यक्रमास राजा भाऊ आनंद भवार विनय ढेपे विजय बमगोंडे समाधान अवळे श्री सुरवसे रतन क्षीरसागर अमोल झाडगे सुनीता कोरे सीमा शिंदे कविता गवळी तसेच कदम साहेब मुळुक साहेब संतोष गाडेकर सतीश पाचंगे चंद्रकांत मोरे सागर लोंडे गोविंदा रेड्डी श्रीकांत वाघमारे अनिकेत पवार राजकुमार भोई प्रशांत भोई सोनू क्षीरसागर पवन इंगळे विनायक कवडे यांसह मोठ्या संख्येनं महिला व स्थानिक नागरिक उपस्थित होते उपस्थित नागरिकांनी सुरू झालेल्या विकास कामांचं कौतुक करत या उपक्रमामुळे परिसराचा चेहरा मोहरा बदलून अधिक सुविधायुक्त वातावरण निर्माण होईल असा विश्वास व्यक्त केला जवळपास तीस वर्ष झाले पण या भागातल्या रहिवास्यांना या ठिकाणी ड्रेनेजचा मोठा समस्या होता जायला याला वाट नव्हती मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत या ठिकाणी मालकांच्या प्रचारार्थी आपण इथं सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आम्ही सर्व आलो होतो या भागातली एक प्रमुख मागणी होती की या ठिकाणी ड्रेनेज लाईन असावं हो। आणि त्याचा पाठपुरावा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते मालकांपास सातत्याने केले मालकांनी आपण ज्या पद्धतीने आशीर्वाद रूपी मतदान दिलात त्याचा परतफेड आपलं कर्तव्य म्हणून या ठिकाणी पहिल्याच टप्प्यात जवळपास दीड कोटीचा निधी मंजूर करून ड्रेनेज आणि रस्त्याचं जे समस्या आहे ते मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे आणि आपण ज्या विश्वासाने मालकांना निवडून देतात येणारा काळ हा निवडणुकीचा आहे नगरसेवकचा इलेक्शन सुद्धा आपल्या डोळ्यासमोर येणार आहे आणि येत्या जानेवारी पर्यंत मला वाटतं की महापालिकाचं इलेक्शन राहील या इलेक्शन मध्ये आपल्याला हेच ज्ञानीमानी ठेवायचंय की मागच्या नऊ वर्षापासून सातत्याने कुठले कार्यकर्ते आपल्या अडीअडचणीसाठी येतात तुम्हा सर्वांना माहित आहे पद नसताना काही नसताना मागच्या महानगरपालिकेचं इलेक्शन दोन हजार सतराला ला झालेलं आहे आता जवळपास नऊ वर्ष झाले कालावधी संपून चार वर्ष झाले पण भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता कुठलंही पद नसताना आपल्या अडीअडचणी आड़ सोडवण्यासाठी तात्पर्याने त्या ठिकाणी हजर असतो आपल्या सर्वांना माहित आहे कुठले व्यक्ती आपल्या अडचणीत येतात कुठले व्यक्ती सातत्याने आपल्याकडे येतात उद्या कुठं तर महानगरपालिकेचं आता सीझन चालू झालंय त्यामुळे शेवटच्या पंधरा दिवसात महिनाभरात आपल्याकडे येऊन मोठे <ड़ी> मोठे गोष्टी सांगणारे असे लोकांपासून आपण सावध राहावं भारतीय जनता पार्टी मालकांच्या नेतृत्वात एकमेव पक्ष आहे ते आपल्या प्रत्येकाच्या अडचणीला आपल्या मूलभूत सुविधा आणि जे काही अडचण असतील ते दूर करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असते मला विनंती करायचंय आपलं जसं आशीर्वाद मालकांच्या पाठीशी असतंय भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी असते येणाऱ्या महानगरपालिका सुद्धा आपला आशीर्वाद आमच्या उमेदवाराला असावा ट्रेनेजचं काम झालेलं आहे इलेक्शनामध्ये इलेक्शन झाल्यानंतर मालकांनी विचारले की आम्हाला आम्हाला सर्व कार्यकर्त्यांनी विचारले की आता कुठलं काम राहिलं आपल्या भागाचं तर आम्ही प्राधान्य ठोकळ नगर आणि मेंगाल नगरला मानत की कुठली ड्रेनेजची सुविधा नाहीत पिण्याचे पाणी नाही रस्ते सुद्धा नाहीत या लोकांची खूप अवस्था होईत आहे गेली पंचवीस वर्ष हातवड झाल्यापासून कुठलंच काम झालं नाही मग ताबडतोब निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सर्वांनी लाडक्या भरीने आमदार साहेबाला मतदान सुद्धा केलं मतदान झाल्यानंतर विजय झाल्यानंतर मालकाने आम्हाला ऑफिसमध्ये बोलून घेतलं आणि विचारलं प्राधान्य कुठलं काम राहिलं तर आम्ही प्राधान्याने ह्या भागात काहीच काम नसल्यामुळं प्राधान्य आपण ठोकळनगर मेघनगरला आपण सांगितलं त्यानंतर कामाला सुरुवात झाली मग ड्रेनेजचे उद्घाटन साहेबाला उद्घाटनच्या मालकाला आम्ही निमंत्रित केलो तो पण काही व्यस्त कारण मला काय म्हणले माझ्या उद्घाटनामुळे काम थांबवू नको ड्रेनेचं काम कम्प्लीट कर जेव्हा रोड होईल तेव्हा मी नक्की येतो म्हणले मग आता वेळ व्यस्त करामुळे मालक आता डॉक्टर केला मला देशमुख आलेलं तर आणि नक्कीच एक पुढच्या आठवड्यात आपण मालकासुद्धा आणून तर मालकांचा सत्कार एवढा कोट्या रुपये निधी मालकाचा पण सत्कार करणार आज जवळजवळ मालक एक पन्नास लाखचं ड्रेनेज हा पन्नास लाखचा रस्ता आणि मेंगानगरमधील जे डांबरीकरांचे रस्ते असं जवळजवळपास या भागात दीड कोटी रुपये निधी आपला मालकाचा इथं वापरला गेलेला आहे एक तेवीस वीस बावीस वर्ष झालं इथं कुठली सुविधा नव्हती हा भाग पूर्ण वंचित होता अनेक लोक आले आणि इथले बाबडी जनता मालक आले अनेक पुढे सत्कार केले बाबा यांचे काय तर यांच्याकडून आपलं काम होईल म्हणून लोकांनी त्यांना कुठचे पण सत्कार केले आम्हाला म्हणले सत्कार जो पण काम पूर्ण होत नाही तर आम्ही सत्कार घेत नाहीमुळे आम्ही सांगितलं कारण हे संपूर्ण काम आमदार जयकुमार देशमुख यांनी यांनी मनावर घेतल्यामुळे हे काम झालेलं का आहे त्यामुळे नक्कीच आपण सर्व नगरच्या वतीने आमदार जयकुमार देशमुखचा आपण एक मोठा सत्कार करूया आज प्रत्यक्षात रोडच्या कामाला सुरुवात आत्ताच डॉक्टर किरण देशमुख महाराज यांच्या हस्ते पूजा झालेली आहे तरी हे कामाला सुरुवात होईल आणि जे उरलेत कामं मालक राहिलेत काही छोटे छोटे गोल वगैरे शिव थोडं राहिलेत कामं ते सुद्धा आम्ही आपण एकदा मालकाकडे जाऊन कानार घालून ते बी काय उरले काम असतील कोणा अडीअडचे असतील आपला सभामंडळ बांधायचं आहे मंदिर बांधायचं अनेक गोष्टी आहेत ना सगळ्या गोष्टी इथून किती एवढा विश्वास मी ठाऊन देतो